सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रजासत्ताक दिनाच्या चांगल्या मुहूर्तावरती एशियन फार्मा होलसेल आणि रिटेलर या दालनाचा महंत गुरुवर्य स्वामी रामगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते भव्य दिव्य उद्घाटन समारंभ संपन्न झालाय. काळाची गरज ओळखून कानडे परिवारानं मेडिकल व्यवसायामध्ये उतरून एक चांगला उपक्रम सुरू केला आहे. आपण चांगली सेवा ग्राहकांना द्यावी असे महंत गुरुवर्य स्वामी रामगिरी महाराज यांनी प्रतिपादन केलंय.
आरोग्य हे फार मोठं धन आहे. बाकी धन किती असू द्या, अब्जाधीश आहे, कोट्याधीश आहे, रोगी त्या अब्जाधीश काय करायचं? सगळे गुलाबजाम खातायत, याच्या जिभेला पाणी सोडलं, हातात घेतला आणि तोंडात घालणार तर किचन मधून पत्नी पळत झाली. पत्नी म्हणजे 350च्या पुढे साखर झाली, तुम्ही बरोबर गुलाबजाम खाताय, बस ना गपचूप. तो म्हणला ठीक आहे, वांग्याची भाजी वाढ, वांग्याची भाजी खायची इच्छा पण मूळव्याध, मणक्यात गॅप, मानेला पट्टा, कमरेला पट्टा, डॉक्टर प्रवास करू नका. आता अब्जाधीश आहे, हे सगळे रोग जडलेले आहेत, मिळाला का सुख? आणि म्हणून बाकीच्या धनापेक्षाही आरोग्य हे धन फार महत्वाचं आहे. मग आरोग्याकरता थोडा वेळ जर आपण दिला, लवकर उठून थोडं भ्रमण केलं. आयुर्वेदामध्ये एक दोहा आहे, 100 दवा और एक भोर की हवा. प्रातःकाळची हवा 100 औषधाचं काम करते. लवकर उठणे, थोडाफार व्यायाम करणे, थोडा वेळ जर आपण एक तास जर स्वतः करता दिला तर राहिलेले 23 तास आपण फ्रेश राहू शकतो. आता हे सांगून उपयोग काय, कोणाला सांगायचं? कारण कोणी करायला काही तयार नाही. कोणी तयार नाही तर बाबा रोगी, मग त्याच्याकरता मेडिकल आहेच खोललेले. आता मेडिकल कसं करतायत? कारण अशा प्रकारचे अनेक रोग जडले, त्यामुळं वेगवेगळ्या प्रकारच्या हॉस्पिटलची, वेगवेगळ्या वेगवेगळ्या रोगाच्या तज्ज्ञांची गरज भासायला लागली. आणि मग त्यामुळे सुविधा पाहिजे. सुविधा पाहिजे म्हटल्यानंतर हॉस्पिटल म्हटल्यानंतर मेडिकल पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी कानडे परिवाराने हे मेडिकल सुरू केलेलं आहे. आपल्या सेवेकरिता सेवाभाव वृत्तीने आपण या ठिकाणी ही सेवा करावी. योग्य दर, दर योग्य असेल, वस्तू वेळेत दिली असेल, विश्वासार्हता निर्माण व्हायला लागते. एकदा विश्वासार्हता निर्माण झाली म्हणजे मग धंदा कुठलाही व्यवस्थित चालतो, व्यवसाय कुठलाही असतो. आणि बाकीच्या इतर तरुणांनी सुद्धा कानडे परिवाराकडून प्रेरणा घ्यावी. मुलं शिकतात खूप, नोकरी करता प्रयत्न करतात, खूप पैसे खर्च करतात, तरी नोकऱ्या लागत नाही.
त्यापेक्षा असे छोटे मोठे व्यवसाय आपण जर टाकले, चालणारे व्यवसाय विचारपूर्वक, तर निश्चित त्यातून व्यवसायातून प्रगती करण्याकरता एक संधी असते. स्वतःला आपल्याला त्या ठिकाणी आणि आपल्या स्वतःच्या बुद्धीचा विकास करण्याची संधी अशा प्रकारच्या व्यवसायांमधून असते. आणि म्हणून या ठिकाणी असणारे जे मेडिकल स्टोअर्स आहेत, एशियन फार्मा आणि समस्त कानडे परिवार, विठ्ठलबा म्हातारबा कानडे यांची मुलं नामदेव विठ्ठल कानडे सर आणि अमोल नामदेव कानडे, चिरंजीव महेश नामदेव कानडे, कानडे परिवारांनी हातात घेतलेले कार्य सफल हो. खूप लोक आजारी पडो असं मी म्हणत नाही, पण म्हटल्याने काय आजारी पडणं न पडणं काय म्हणण्याच्या हातात नाही आहे. व आजारी पडतातच आणि म्हणून त्यांना मेडिकलची सुविधा चांगल्या प्रकारे आपल्याकडून प्राप्त हो आणि आपलं औषध होऊन लोक ठणठणीत हो, ही प्रभूचरणी प्रार्थना करतो.
शहरामधील मार्केट यार्डच्या समोर HDFC बँकेच्या शेजारी नगर मनमाड रोड, राहुरी तालुका, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी एशियन फार्मचे भव्य दिव्य उद्घाटन महंतांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालंय. यावेळी शहरामधील व्यापारी वर्ग, आजी माजी नगरसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. एशियन फार्म होलसेल आणि रिटेलर दालनामध्ये नामांकित कंपन्यांचे सर्व औषधं उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे आरोग्य संदर्भात लागणारी सर्व उत्पादनं हे देखील या दालनामध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसेच एशियन फार्मच्या माध्यमामधनं राहुरी शहरातील नागरिकांना 24 तास सेवा देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे घरपोच औषधं हे ग्राहकांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न देखील करण्यात येणार आहे, असं महेश कानडे यांनी म्हटलंय.
नमस्कार. आज आपले एशियन फार्मा या होलसेल अँड रिटेल या मेडिकल दालनाचे महंत गुरुवर्य स्वामी रामगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते भव्य दिव्य उद्घाटन संपन्न झाले. आम्ही आपणास 24 तास सेवा, त्याचप्रमाणे होम डिलिव्हरी सेवा देणार आहोत. आज आपल्या उद्घाटन सोहळ्याला सर्व मान्यवरांनी उपस्थिती लावली, तसेच आम्हाला पुढील कार्यास शुभेच्छाही दिल्या. सर्वांचे मी माझ्या कानडे परिवाराच्या वतीने आभार मानतो. आपल्या मेडिकलचा पत्ता मार्केट कमिटीसमोर HDFC बँकेशेजारी एशियन फार्मा. धन्यवाद.
तसेच युवा नेते राजूभाऊ शेटे यांनी देखील पुढील कार्यात शुभेच्छा दिल्या आहेत.
उद्घाटन, या मेडिकलचं उद्घाटन आज होत आहे आणि तेही साधू संतांच्या हाताने आणि महाराजांच्या हाताने होत आहे. याचा आनंद या कानडे पाटील कुटुंबाला आहेच, त्याचबरोबर परिसरातील पंचक्रोशीतील सर्वांनाच आहे. आपण सर्वजण या कानडे कुटुंबाच्या या शुभारंभासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले आभार मानतो आणि या कानडे कुटुंबाच्या वतीने महाराजांनी ही विनंती स्वीकारली, महाराजा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल महाराजांचे आभार मानतो आणि आम्हालाही महाराजांनी दर्शनाचा योग दिला त्याबद्दल महाराजांचे आभार मानतो. रामकृष्ण हरी. अशीच कृपा सर्वांची या कानडे कुटुंबावरती असावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
यावेळी विठ्ठल कानडे, नामदेव कानडे, अमोल कानडे, महेश कानडे, ज्ञानदेव कानडे, चांगदेव कानडे आदी परिवारासह शहरामधील नागरिक, वैद्यकीय क्षेत्रामधील नामांकित डॉक्टर तसेच आजी माजी नगरसेवक आणि कानडे परिवारावरती प्रेम करणारे मित्रपरिवार मोठ्या संख्येनं कार्यक्रमासाठी उपस्थित होते. महेश दाने, सी 24 तास, राहुरी.